येऊन बोलताना असं सांगितलं ते शरद पवार साहेबांवर त्या ठिकाणी असंतुष्ट आत्मा त्या फिरतो म्हणून पवार साहेबांवर त्यांनी टीका केली. कार्यकर्ता म्हणून मला जे वाईट वाटलं ते मी या ठिकाणी मांडतो जनतेच्या समोर आणि तुमच्या समोर. एवढ्या मोठ्या देशाच्या पंतप्रधान.
आणि हे हे जे आता खासदार आहेत आमचे सहकारी भैया साहेब, आपण जो मीटिंगच्या अगोदर ही देतो, काय म्हणतो त्याला आपण, इतिवृत्त. इतिवृत्त कशाला म्हणते त्यांनी आम्हाला विचारले, कसलीही माहिती नाही. आणि मी ह्या उभ्या सभेत सांगतो, आपण कधी आले तर विचारा, दीड वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या सभागृहात एक सुद्धा प्रश्न उपस्थित केला नाही, त्याच्या आम्ही साक्षीदार. ज्याला जिल्ह्याचं ज्ञान नाही, ज्याला ग्रामीण भागाचं ज्ञान नाही, तो आपला खासदार. आणि इथं जेवढे मुरुडकर आहेत त्याने हात वरी करून सांगावं की आपल्या शृंगारे साहेबाला कोणी बघितलं ह्या मुरुडमध्ये. मला माहित आहे की एखाद्या खासदाराला जवळपास सहा सात तालुक्यात दीड हजाराच्या आसपास गाव असतात. खासदार प्रत्येक गावाने पोहोचणं शक्य नसतं हेही मी मान्य करतो, पण लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं गाव असेल तर मुरुड आहे. बावीस हजारापेक्षा अधिकचं मतदान आहे. आम्ही कळंबमधील आमच्यात फक्त पाचशेचा फरक आहे. आणि अशा गावाला सुद्धा जर खासदार भेट देत नाही, एक पैशाचा खासदार निधी मुरुडला नाही, ही परिस्थिती आमची.
तुम्ही बघत असाल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे वारं निवडणुकीचं आता महाविकास आघाडीच्या दिशेनं वळलेलं आहे आणि महायुती सध्या परेशान आहे. तुम्ही कालपासून जर बघितलं असाल तर दोन दिवसामध्ये अडीचशे किलोमीटरच्या परिसरात पंतप्रधानाला सहा जाहीर सभा घ्याव्या लागल्या. अक्षरशः गल्लीत फिरल्यासारखे पंतप्रधान आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरण्याची वेळ पंतप्रधानावर आलेली आहे. ही नक्कीच एक प्रकारचं चित्र दाखवणारी गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाची मंडळी किती परेशान आहे.
ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रातली नाही, ही परिस्थिती पूर्ण देशभर अशाच पद्धतीनं बदलताना सध्या दिसत आहे.
मोदी साहेब धाराशिवला आले होते आणि आल्यानंतर मला अशी अपेक्षा होती की दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि निश्चितपणे ते दुप्पट झालंय का नाही ह्याच्यावर त्यांच्या भाषणात कुठंतरी उल्लेख येईल, पण एक शब्द चकार त्या ठिकाणी आला नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी त्यावेळेस सांगितलं होतं की कॅबिनेटच्या पहिल्या मीटिंगमध्ये शेतकऱ्याची सगळीच्या सगळी कर्जमाफी आम्ही करतो, पण ती झाली नाही आणि त्याच्याबद्दल एक चकार शब्द सुद्धा त्या ठिकाणी आला नाही. त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की महागाई कमी करतो, पण मला वाटतं चारशे रुपयाचं सिलेंडर आता अकराशे रुपयाच्या घरात गेलंय. आणि नरेंद्र मोदी साहेबांचंच एक भाषण आहे दोन हजार चौदाचं की तुम्ही मतदानाला जात असताना जे वाढलेले सिलेंडरचे भाव आहे चारशे असतानाच, तर तुम्ही सिलेंडरला नमस्कार करा आणि मग मतदानाला जावा. मला वाटतंय आता आज नेमकी त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया होती की अकराशे रुपयाला सिलेंडर झाल्याच्या नंतर शेगडीला दंडवत घालून सिलेंडर डोक्यावर घेऊन मतदानाला जावा असं काही सांगतील वाटलं होतं, पण तसं काही सांगितलेलं नाही त्यांनी. आज या ठिकाणी तरुण युवक आहेत, वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प जो की महाराष्ट्रात आला होता, दोन लाख मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या असत्या, पण हा प्रकल्प सुद्धा गुजरातला पळवायचं काम त्यांच्या माध्यमातून झालंय. आमच्या तरुणाच्या दोन लाख नोकऱ्या बुडवल्याबद्दल नेमकं काय झालं ह्याच्याबद्दल ते भाषणात बोलतील, पण एक चकार शब्द त्या ठिकाणी त्यांनी ह्या गोष्टीबद्दल केला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन जो सबसे ज्यादा खाएगा उसको ई डी का डर दिखा के भाजप में लूंगा. सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप काही दिवसापूर्वीच त्यांनी केला आणि ज्या अजितदादा पवारांवर आरोप केला तेच अजितदादा पवार चारच दिवसात मला वाटतंय भारतीय जनता पार्टीच्या आमदाराच्या पाठिंब्यावर त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून आले. आणि खातं सुद्धा कोणचं दिलंय तुम्हाला माहिती आहे का? अर्थ खातं का दिलंय म्हणले यांना खायचं चांगलं माहिती आहे, म्हणले अर्थ खातं यांना दिलंच पाहिजे. अशी सगळी अवस्था आहे. बोलण्यात आणि वागण्यात प्रचंड प्रमाणात अंतर पडलंय आणि मला वाटतंय येणाऱ्या निवडणुकीमध्ये काळगे साहेब काही काळजी करायचं काही कारण नाही.
मुरुडमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहोत. खऱ्या अर्थानं आजच्या व्यासपीठावर आपले सर्वच मान्यवर नेते आहेत. शेजारचे खासदार आपले विद्यमान ओमराजे निंबाळकर या सभेसाठी आलेले आहेत. आपले आदरणीय काका, भैया, दादा, आपले विद्यमान उमेदवार शिवाजी काळगे या व्यासपीठावर आहेत. आणि खऱ्या अर्थानं आजच्या ह्या महाविकास आघाडीच्या आणि इंडिया आघाडीच्या प्रचाराच्या सभेमध्ये सर्व पक्षीय आपल्या आघाडीला जे काही समर्थन देत आहे ते सर्व व्यासपीठावर आदरणीय मंडळी, मी आपल्या मुरुडकरांच्या महाविकास आघाडी कार्यकर्त्यांचं कौतुक करण्यासाठी आज इथं उभा आहे. ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी दिलेलं काँग्रेस पक्षाचं गॅरंटी कार्ड, ज्या पद्धतीनं डोर टू डोअर कॅम्पेन या मतदारसंघामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये झाला पाहिजे, ते सर्वात अधिक काम आपण सर्व मुरुडकर, सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करत आहेत. मला नेत्यांना सांगावं जाहीर झाली त्याच दिवशी निश्चित झालं की ह्या परिसरामधून लोकसभेला ह्यावेळेस खासदार काळगे साहेब निवडून जातील आणि आजच्या ह्या सभेनं त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं इथं उपस्थित झालात. सात तारखेला आपल्या सर्वांना विनंती करतो की लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये पंजा समोरचं बटन आपण दाबावं आणि शेजारी धाराशिवमध्ये सात तारखेला मशाली समोरचं बटन दाबून आपण सर्वांनी या दोन्ही चांगल्या होतकरू उमेदवाराला वरच्या सभागृहामध्ये पाठवायची जबाबदारी निश्चित करावी. आज एवढंच आपल्या सर्वांना आवाहन करतो. घेऊनी घेऊनी मशाल हाती, घेऊनी मशाल हाती, गाडा गद्दारी वाजवा तुतारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धीरज देशमुख यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी मुरुड येथे महाविकास आघाडीची ही टोलेजंग सभा या ठिकाणी त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी आयोजित केली. याबद्दल मनापासून मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. महाविकास आघाडीच्या विजयाचा संकल्प करण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. अनेकांची भाषणं आपण ऐकली, अनेकांचे विचार आपण ऐकले. आपल्यामधला उत्साह पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही, हे मला मुद्दामून आपल्याला या प्रसंगी सांगावंसं वाटतं. महायुतीनं महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं. ओमराजे निंबाळकरांचं मला कौतुक करावंसं वाटतं. भारतीय जनता पक्षाच्या दडपशाहीला ते बळी पडले नाहीत, आमिषाला बळी पडले नाहीत. मराठवाड्याची मान आणि शान राखण्याचं काम त्यांनी केलं. आई तुळजाभवानीच्या भूमीचा सन्मान राखण्याचं त्यांनी काम केलं. ओमराजे निंबाळकर, आम्हाला आपला अभिमान आहे.
ईमानदारी का शौक बड़ा महंगा होता है, ईमानदारी का शौक बड़ा महंगा होता है, वो हर किसी के बस की बात नहीं. ईमानदार विरुद्ध बेईमान अशी ही लढाई आहे. ही लढाई महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, ही लढाई आदरणीय राहुल गांधी, आदरणीय शरद पवार, आदरणीय उद्धव ठाकरे विरुद्ध महायुती अशी ही लढाई आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. अजित पवारांच्या पाठीशी आपण उभं राहणार का? एकनाथ शिंदेच्या पाठीशी आपण उभं राहणार का? देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी आपण उभं राहणार का? हा निर्णय आपल्याला करायचा आहे. आज डॉक्टर शिवाजी काळगे आपल्याला मतदानाचं आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. एक डॉक्टर आपल्याला उमेदवार महाविकास आघाडीनं दिलेला आहे. सुशिक्षित, सुसंस्कृत, प्रामाणिक, उच्च विद्या विभूषित भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचं भाषण आज ऐकलं. दिलीपदादा नाडेंनी त्यांना जिल्हा परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित करताना पाहिलं नाही. ओम राजे, आता तुम्हीच सांगा, लोकसभेमध्ये तुम्ही त्यांना प्रश्न उपस्थित करताना पाहिलं का? लोकसभेमध्ये खुर्चीवर बसलेलं सुद्धा ओमराजे निंबाळकरांनी भाजपच्या उमेदवाराला पाहिलेलं नाही. आणि म्हणून अशा उमेदवाराच्या पाठीशी आपण कृपा करून जाण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. डॉक्टर शिवाजी काळगे आपल्याला चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस पाच वर्ष उपलब्ध राहतील हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. मुरुड आणि मुरुडकरांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये मताधिक्याचं रेकॉर्ड करण्याचं ठरवलेलं आहे, याबद्दल आपले मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला आनंद होईल, लातूर ग्रामीण लातूर शहराच्या पुढे जर मताधिक्यामध्ये राहिलं तर आम्हा सगळ्यांना आनंद होईल. अशा शुभेच्छा या निमित्तानं मी व्यक्त करतो. न जात पर न पात पर, न जात पर न पात पर, आदरणीय विलासराव देशमुख साहब की बात पर, न जात पर न पात पर, आदरणीय विलासराव देशमुख साहब की बात पर, बटन दबाना हाथ पर, न जात पर न पात पर, न जात पर न पात पर, आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहब की बात पर, बटन दबाना मशाल पर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या दहा वर्षाचा भाजप सरकारचा, आता त्याला भाजप सरकारही म्हणत नाहीत, भारत सरकारही म्हणत नाहीत, आता मोदी सरकार म्हणतात व्यक्तीच्या नावाने. यांचा कारभार पाहिल्यानंतर एक प्रकारची अराजकता या देशामध्ये पसरलेली आहे. या देशाचा पोशिंदा जो शेतकरी आहे, सत्तर टक्के लोक शेती करतात, त्या शेतकऱ्यावरती अन्याय झालेला आहे. त्याच्या मालाला भाव नाही, त्याला प्रपंच करणं, शेती करणं अवघड झालेलं आहे. जे खतं, बी बियाणं, कीटकनाशकं त्याला घ्यावी लागतात, त्याच्यावरती जीएसटी मोठ्या प्रमाणात आकारली जात आहे. या देशातल्या महिला सुरक्षित नाही आहेत. मोठमोठी नावं देऊन वंदे भारत अशा प्रकारच्या घोषणा त्या ठिकाणी केलेल्या जातात, महिला वंदन वगैरे. पण आज मणिपूरमध्ये काय चाललंय? महिला कुस्तीगिरांना ज्याने ऑलिम्पिकचे मेडल्स जिंकून आणली, आपल्या देशाचा स्वाभिमान वाढवला, त्या महिलांच्या वरती पोलिसांनी फरफटत नेत असताना आपण टीव्हीवरती पाहिलेलं आहे. त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घेतलेलं नाहीये. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी पंजाबचा शेतकरी त्या ठिकाणी सीमेवरती असताना वर्षभर त्यांनी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, पण पंतप्रधानाच्या लोकसभेपासून किंवा त्यांच्या घरापासून चार पाच किलोमीटरवरती हे आंदोलन चालू असताना त्या वर्षभरामध्ये त्यांचा मंत्री किंवा पंतप्रधान त्या ठिकाणी फिरकले नाही किंवा शेतकऱ्याला त्या ठिकाणी चर्चेला बोलवलं नाही. अशा प्रकारची जुलमी राजवट यापूर्वी भारतामध्ये कधी आलेली नव्हती. हा इतिहास जेवढा सांगावा तेवढा कमी आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. युवकाच्या बाबतीमध्ये फसवणूक झाली. एक माणूस त्या ठिकाणी आला आणि त्याने आपल्याला स्वप्न दाखवली की पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यावरती देतो, वर्षाला दोन कोट, दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक नोकरीला लागलेली असतील तरुणांची. पण दोन लोकांची उद्योगपती जर बेकारी सोडली तर कुठल्याही मुलाला नोकरी लागलेली नाही. जसं आता दिलीप दादांनी म्हटलं की इथं बसल्याला कोणाला काम मिळालंय का? आणि म्हणून शेतकऱ्याची फसवणूक झाली.
शेतमजुराची फसवणूक झाली, महिलांची फसवणूक झाली, युवकांची फसवणूक झाली, व्यापारी जीएसटीने बेजार झालेला. आणि मग कुठला घटक समाधानी आहे यांच्या राज्यामध्ये, हे जर चित्र बघितलं तर कशाही प्रकारचं नकारात्मक उत्तर आपल्याला त्या माध्यमातून मिळतंय की सपशेल ही राजनीती फेल झालेली आहे. आज डिझेल पेट्रोलचे भाव ज्या पाकिस्तानला आम्ही नाव ठेवतो, ज्या बांगलादेशला आम्ही गरीब देश म्हणून म्हणतो, ज्या नेपाळला आम्ही नाव ठेवतो, ज्या श्रीलंकेला आम्ही नाव ठेवतो, त्या देशामध्ये डिझेल पेट्रोल भारतापेक्षा स्वस्त आहे. आणि आमचे पंतप्रधान विश्वगुरु म्हणून मिरवत आहेत आणि जगातली तिसऱ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था म्हणून ते सांगतायत. याच्यापेक्षा आणखी दादान खोटं का असू शकतं? आणि म्हणून आपण शेतकरी आहोत. आपण दोन वेळा एक शेतीमध्ये बियाणं पेरून बघितलं, ह्याला उतारच आला नाही, नुसते पाला आला, त्याला शेंगाच लागल्या नाहीत. आता तिसरी पेरणीची वेळ आलेली आहे उद्याच्या सात तारखेला. डॉक्टर काळगे हे लातूर लोकसभा मतदारसंघात उभे आहेत आणि ओमराजे हे धाराशिव लोकसभा मतदारसंघात उभे आहेत. तीन चार अर्ध्या किलोमीटर पासून बॉर्डर सुरू होते धाराशिवची, इथेच नाका आहे. आपले अनेक मित्र, अनेक नातेवाईक, अनेक कामांना आपल्याला उस्मानाबादमध्ये जाव जावं लागतं. ज्या पद्धतीनं मुरुडकर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये हायेस्ट लीड या भागातनं देणार आहेत, त्याच पद्धतीचं काम शेजारच्या तालुक्यामध्ये सुद्धा झालं पाहिजे, आपल्या संपर्कात झालं पाहिजे. या दोघांना आपण दिल्लीला पाठवलं पाहिजे.